आज आपण बनवणार आहोत कढी. एवढ्या कडक उन्हाळ्यात शरीराला थंडावा देणारी कढी बनवूयात अगदी सोप्या पद्धतीने. त्यासाठी मी लागणारं साहित्य घेतलंय. हे बेसन पीठ घेतलंय अर्धा चमचा पाण्यात मिक्स करून, हिरवी मिरची आणि लसूणचा ठेचा, कोथिंबीर, फोडणीसाठी जिरे, मोहरी, हळद, हळद नाही घातली तरी चालेल, कढीपत्ता, थोडंसं चवीनुसार मीठ, साखर, कारण आपल्याला कढी थोडी आंबट गोड करायची आहे त्याच्यामुळं. आणि हे ताक घेतले बनवून. सर्वात पहिल्यांदा तेल गरम झालं की त्यात मोहरी टाकून घेऊयात. मोहरी छान फुलली की जिरे टाकूयात. जिरे छान तडतडले की कढीपत्ता, कढीपत्ता थोडासा भाजला की बारीक केलेलं लसूण आणि हिरव्या मिरचीचा ठेचा टाकून घ्यायचा. तुम्हाला जर जास्त तिखट आवडत नसेल तर मिरची कट करून टाकली तरीही चालेल. चांगलं भाजून घ्यायचं. हळद टाकून घेऊयात. तयार करून घेतलेलं ताक टाकून घेऊयात. मी याच्यामध्ये भिजवून घेतलेलं ते बेसन आणि चवीनुसार मीठ आणि साखर घालून घेतले आणि कंटिन्यू अशी कटी ढवळत राहायची जेणेकरून ती फुटू नये. बेसन पीठ घातल्यामुळं त्याला एक दाटसरपणा येतो आणि कढी फुटत नाही शक्यतो, त्याच्यामुळं बेसन पीठ घालायचं. एक पाच ते दहा मिनटं ह्याला असंच ढवळत राहूयात. पाच ते दहा मिनटात आपली कढी खाण्यासाठी तयार होईल. आपली कढी छान अशी तयार झाली आहे. आता आपण ह्याला बाउलमध्ये काढून घेऊयात. बघू शकताय छान अशी आपली कढी तयार झालेली आहे.